या कडबा कुट्टीला कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळे मटेरियल ढकलायची गरज नाही, चारा ॲटोमॅटिक समोर ओढला जातोय. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंना ॲक्सिडेंटचा कुठलाच धोका या मशीनच्या माध्यमातून तुम्हाला होत नाही. आणि चाऱ्याची जी साईज आहे ते अर्धा इंच एक इंच अशी पाहिजे तेवढी तुम्हाला लहान मोठी करता येते, कारण याला दोन गिअर आहेत. तुमचं ऊस असेल, मका, कडबा, गिनी गवत, हत्तीघास, सुपर नेपियर सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कटिंग करू शकता. आणि तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एम pure copper वाइंडिंगची high speed motor आपण याला जोडलेली, त्यामुळे कुठे एकदम फास्ट होते. चारा तुम्ही नुसतं बेल्टवर सोडला की दुसरा घास घेऊस तर पहिला घास संपतोय तुमचा आणि सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा कट होतोय. एक तासात एक ते सव्वा टनापर्यंत कटिंग कॅपॅसिटी असलेली ही हायस्पीड Kadba Kutti machine Indian Agro Industries Krishi mall Moshi Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर पाहिजे तो चारा समोर घेऊन या, लाईव्ह डेमो करून स्वतः कुठे करून पहा. चार हाय कार्बन स्टीलचे कटिंग ब्लेड आहेत, ह्याला दोन गिअर आहेत, कन्व्हेअर बेल्ट आहे, तीन एच पीची हाय स्पीडची सिंगल फेजची मोटर आहे आणि खाली टायर दिल्यामुळे एका जागेवर दुसऱ्या जागी घेऊन जाता येते.